नमस्कार, आगमन बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात गायब झालेली थंडी पुन्हा एकदा जाणवायला सुरुवात झाली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह वाढल्याने राज्यात गारठा पुन्हा वाढू लागलाय. उत्तर महाराष्ट्रात पारा अनेक ठिकाणी 10 अंशाच्या खाली गेल्याचे दिसतंय. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात किमान 6.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारताला थंडीने हुडहुड भरले. पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. आज पंजाबमधील अमृतसर येथे आणि राजस्थानमधील उदयपूर दाबोक येथे देशातील सर्वात कमी 5.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर उत्तर भारतात उन्हाचा चटका कायम आहे. रायलसीमा भागातील अनंतपूर येथे देशातील सर्वात जास्त 34.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातही थंडी वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात गायब झालेली थंडी पुन्हा परतू लागली आहे. निरभ्र आकाशामुळे स्वच्छ प्रकाश जमिनीवर येत असून उन्हाचा चटका कमी अधिक होतोय. उत्तर महाराष्ट्रातील थंडी जास्त दिसते. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर विषुववृत्तीय हिंद महासागर आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली पुढील 24 तासात ठळक होण्याची शक्यता आहे. बुधवारपर्यंत ही प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे येण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 4 वाजता हवामान बुलेटिनमधून राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो.